नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. द्विपक्षीय सुरक्षा सहकार्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि परराष्ट्र सचिव 2 दिवसांच्या म्यानमार दौऱ्यावर. राज्यातल्या काही रिक्षा चालक मालक संघटनांचा आज राज्यव्यापी संप, अनेक ठिकाणी नागरिकांचे हाल. छगन भुजबळ यांच्याविरोधात अंमलबजावणी संचालनालयाकडून 2 गुन्हे दाखल. भारताला आधुनिक वास्तुरचनेची ओळख देणारे चार्ल्स कोरिया काळाच्या पडद्याआड. आणि मुंबई क्रिकेट संघटनेची आज द्वैवार्षिक निवडणूक, शरद पवार विरुद्ध विजय पाटील यांच्यात थेट चुरस. आणि आता सविस्तर वृत्त. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि परराष्ट्र सचिव एस जयशंकर 2 दिवसांच्या म्यानमार दौऱ्यासाठी आज राजधानी नेप्युडा इथं पोहोचले. संरक्षण क्षेत्रामध्ये द्विपक्षीय सहकार्याला उत्तेजन देणं हा या दौऱ्यामागचा उद्देश आहे. ईशान्य भारतातल्या दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी आणखी उपाययोजनांबद्दल दोवाल म्यानमारशी चर्चा करणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. उभय देशांदरम्यान संयुक्त लष्करी कारवाई करण्याबद्दलही यावेळी चर्चा करण्यात येणार आहे. भारतीय लष्करानं नुकत्याच केलेल्या धडक मोहिमेच्या पार्श्वभूमीवर हा उच्चस्तरीय दौरा महत्त्वाचा मानला जात आहे. परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी केलेल्या आवाहनानंतरही राज्यातल्या काही रिक्षा चालक मालक संघटनांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज राज्यभर संप पुकारला आहे. रिक्षा चालक मालकांसाठी सामाजिक सुरक्षा कल्याणकारी योजना लागू कराव्यात, हकीम समितीच्या शिफारसी तात्काळ लागू करण्यात याव्यात अशा संघटनेच्या मागण्या आहेत. शिवसेनेची संघटना मात्र या संपात सहभागी झालेली नाही. या संपामुळे प्रवाशांना अडचण भासू नये म्हणून शासनाच्या वतीनं पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे. मुंबईत बेस्टच्या बसेस तर ग्रामीण भागामध्ये राज्यात परिवहन महामंडळाच्या अतिरिक्त बसेस सोडण्यात आल्या आहेत. या बसेस सोडण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल असा इशारा रावते यांनी दिला आहे.
ज्या काय समस्या असेल ते सरकार आणि तुम्ही आम्ही मिटवू समजू शकतो. आज खास करून मी स्क्वॉड्रन यांना मनापासून धन्यवाद देतो की पावसाळ्याच्या दिवसामध्ये टॅक्सीचा संप न करता त्यांनी आज लोकांना ही सुविधा दिली. ज्या काय 20-25% जी असुविधा झालेली आहे त्याला टॅक्सीने पर्याय दिलेला आहे. माझ्या ST महामंडळाच्या 100 गाड्या आज कार्यरत आहेत मुंबई शहरामध्ये आणि BSTच्या सुद्धा स्टेशनपासून आतमध्ये नेण्याकरता खास गाड्यांची तरतूद केलेली आहे. त्यामुळे लोकांची कमीत कमी गैरसोय कशी होईल याची सरकारने व्यवस्था केली आहे, काळजी घेतली आणि त्याची पाहणी करत मी सकाळपासून सगळीकडे फिरतोय.
रिक्षा बंदच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातही महापालिका परिवहन विभाग आणि ST महामंडळाच्या वतीनं 100 जादा बसगाड्या सोडण्यात आल्या आहेत. सोलापुरात रिक्षा बंदमुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले आहेत. शहराच्या प्रमुख मार्गावर रिक्षा नसल्यामुळे रहदारी कमी आहे. रिक्षा चालकांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा लाल बावटा रिक्षा संघटनेचे नेते नरसय्या आडम यांनी दिला आहे. काल रात्री पडत असलेला पाऊस आणि त्यात रिक्षा संपाची भर पडल्यानं आज सकाळपासूनच मुंबईकरांचेही हाल झाले. आजच्या बंदमध्ये पुण्यातल्या विविध संघटना मिळून एकूण 30,000 रिक्षांनी सहभाग घेतला आहे. या संपामुळे पुणेकरांचेही अतोनात हाल झाले.
हाकीम समिती जी आम्हाला प्रत्येक वर्षाला मे महिन्यामध्ये भाडेवाढ जाहीर करते, ती सुद्धा त्यांनी आम्हाला आमची रद्द केली. तर हे जसं एक आमच्या रिक्षा चालकांविरुद्ध षडयंत्र रचल्यासारखं या सरकारने केलं आहे, तरी या सरकारचा आम्ही आज रिक्षा चालक मालक ऑटो कृती समितीतर्फे जाहीर निषेध करत आहोत.
राज्याचे माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्याविरुद्ध आज अंमलबजावणी संचालनालयानं 2 गुन्हे दाखल केले. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणामध्ये हे गुन्हे दाखल झाले आहेत. नवी दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी तसंच सरकारी भूखंड खाजगी विकासकाला दिल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या सर्वच निवासस्थानांवर आणि कार्यालयांवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं काल छापे टाकत धडक कारवाई केली. या प्रकरणी भुजबळांसह काही अधिकाऱ्यांवर याआधीच गुन्हा दाखल झाला असून मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार नेमण्यात आलेल्या विशेष तपास पथकानं ही कारवाई केली. भुजबळ यांच्याप्रमाणे समीर आणि पंकज भुजबळ यांच्याही मालमत्तांवर एकाच वेळी छापे टाकण्यात आले. भुजबळांवर करण्यात येणारी कारवाई नियमानुसार असून त्यामागे कोणताही राजकीय आकस नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान आपण पदाचा कुठलाही गैरवापर केला नाही तसंच कोणताही भ्रष्टाचार केला नाही अशी प्रतिक्रिया भुजबळ यांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी न्यायालयीन कारवाईला पूर्ण सहकार्य करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान राज्याचे माजी जलसंपदा मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांची चौकशी येत्या 3 महिन्यात पूर्ण केली जाईल असं विशेष तपास पथकानं मुंबई उच्च न्यायालयाला कळवलं आहे. तटकरे यांनी पैशाची अफरातफर आणि जमीन हडप केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. पुराचा फटका बसलेल्या जम्मू काश्मीरला केंद्र सरकार 2437 कोटी रुपयांची अतिरिक्त मदत करणार आहे. जम्मू काश्मीरच्या पुनर्वसनासाठी आतापर्यंत 2602 कोटी रुपयांची मदत करण्यात आली आहे. विकासाच्या गरजा समजून घेण्यासाठी नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय पथक लवकरच जम्मू काश्मीरचा दौरा करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल पाकिस्तानच्या आणि बांगलादेशच्या पंतप्रधानांना तसंच अफगाणिस्तानच्या राष्ट्रपतींना रमजानच्या पवित्र महिन्यासाठी शुभेच्छा दिल्या. या महिन्यात या देशांमध्ये शांतता आणि सौहार्दाचं स्नेहपूर्ण वातावरण कायम राहो अशी शुभेच्छा मोदी यांनी यावेळी दिली.
पाकिस्तानच्या पंतप्रधानांशी बोलताना पंतप्रधान मोदी यांनी उभय देशांदरम्यान शांतता, मैत्रीपूर्ण संबंध आणि सहकार्याचं वातावरण राखण्याच्या आपल्या संदेशाचा पुनरुच्चार केला. भारताच्या ताब्यात असलेल्या पाकिस्तानी मच्छीमारांना पवित्र रमजान निमित्त मुक्त करण्याचा निर्णय मोदी यांनी यावेळी शरीफ यांना सांगितला. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना आणि बांगलादेशी जनतेला रमजानच्या शुभेच्छा देताना पंतप्रधान मोदी यांनी नुकत्याच झालेल्या बांगलादेश दौऱ्याच्या यशाचा आणि त्या देशाच्या हृद्य आतिथ्यशीलतेचा उल्लेख केला. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली 9 दिवसांच्या अमेरिकी दौऱ्यावर गेले असून यावेळी ते अमेरिकेतल्या संस्थात्मक गुंतवणूकदारांची तसंच उद्योजकांचीही भेट घेणार आहेत. भारतात कार्यरत असणाऱ्या बँका तसंच विमा निधीच्या कार्यकारी अधिकाऱ्यांशीही जेटली चर्चा करणार आहेत. येत्या 21 जूनला आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सॅन फ्रान्सिस्को इथं आयोजित केल्या जाणाऱ्या कार्यक्रमालाही ते उपस्थित राहणार आहेत. माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं काल मान्यता दिली. या धोरणानुसार या क्षेत्रामध्ये राज्यामध्ये 10 लाख रोजगार निर्माण करण्याचं उद्दिष्ट आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं. पोलीस दलाच्या आणि विक्रीकर विभागातल्या अधिकाऱ्यांसाठी जारी करण्यात आलेल्या 28 एप्रिल 2015च्या अधिसूचनेला 1 वर्षापर्यंत स्थगिती देण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. त्याचप्रमाणे जागतिक बँकेच्या सहाय्यानं राबवण्यात येणाऱ्या 398 कोटी रुपयांच्या राष्ट्रीय चक्रीवादळ धोका निवारण प्रकल्पाला मान्यता देण्याचा निर्णयही राज्य मंत्रिमंडळानं काल घेतला. या प्रकल्पात राज्यातल्या मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर या 5 जिल्ह्यांचा समावेश आहे. सामाजिक वनीकरणाच्या नवीन योजनांचा वन विभागाच्या योजना कार्यक्रमांमध्ये समावेश करायला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. तसंच नक्षलग्रस्त भागाच्या विकासाकरता वडसा, देसाईगंज, गडचिरोली या रेल्वे मार्गाला 234 कोटी 64 लाख रुपये द्यायलाही राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. सार्वजनिक ठिकाणी थुंकण्याविरोधातल्या प्रस्तावित कायद्याच्या अंमलबजावणीसाठी स्थापन करावयाच्या संस्थेची नियमावली आरोग्यमंत्री दीपक सावंत यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळ उपसमिती करत आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्य मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या साप्ताहिक बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी वार्ताहर परिषदेमध्ये ही माहिती दिली. या उपसमितीमध्ये पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट आणि शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांचा समावेश आहे. येत्या महिनाभरामध्ये ही समिती आपला अहवाल सादर करेल आणि राज्य सरकार विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये संबंधित विधेयक सादर करू शकेल, असं मुख्यमंत्री म्हणाले. सार्वजनिक ठिकाणी थुंकण्यावर या कायद्याअंतर्गत सामाजिक शिक्षेची तरतूद केली जाणार आहे. राज्य शासनाची प्रतिमा ही महसूल विभागाच्या कार्यक्षमतेवर अवलंबून असून जनतेला कार्यक्षम सेवा पुरवण्याला महसूल विभागानं प्राधान्य दिलं पाहिजे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. पुण्यात यशदा इथं आयोजित महसूल परिषदेच्या समारोपाच्या वेळी ते बोलत होते.
राज्य शासनाच्या जलयुक्त शिवार कार्यक्रमाच्या धर्तीवर महाराष्ट्र सेवा हमी कायद्याचीही अंमलबजावणी यशस्वी व्हायला हवी, तसंच आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं महसूल विभागानं या कायद्याच्या अंतर्गत समाविष्ट सेवा तत्परतेनं पुरवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत, असं मुख्यमंत्री म्हणाले. शासकीय विकास कामं आणि प्रकल्पांसाठी शासकीय जमीन त्वरित उपलब्ध होऊन ही विकास कामं पूर्ण करण्यासाठी जिल्ह्यातल्या शासकीय जमिनीची माहिती देणारी लँड बँक तयार करण्यात येणार असल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी यावेळी सांगितलं. सरकार जनतेच्या हिताचे जे निर्णय घेतं त्याचा फायदा तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवणं ही कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे आणि त्यांनी ती चोख बजावावी, असं आवाहन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी केलं. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी आमदार योगेश टिळेकर यांची नियुक्ती झाल्यानंतर मुंबईतल्या भाजपा कार्यालयामध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. युवा मोर्चाच्या माजी अध्यक्षांनी आजवर सक्षमपणे कार्य केलं आहे, तोच आदर्श बाळगून ते काम पुढे नेईन, असं आश्वासन टिळेकर यांनी यावेळी दिलं. रिपब्लिकन पक्षाच्या कामगार श्रमिक आघाडीच्या वतीनं पुण्यात उत्कृष्ट काम करणाऱ्या कामगारांना पुरस्कार देऊन नुकतंच गौरवण्यात आलं. आप्पा मोहिते, बादशाह सय्यद, महादू भोंगळे, चंद्रशहा दत्ताळे, महादेव बोलाया या कामगारांना रिपाईचे नेते खासदार रामदास आठवले यांच्या हस्ते 11,000 रुपये रोख सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी पक्ष बळकट करण्यासाठी काम सुरू ठेवली पाहिजेत, असं आठवले यावेळी म्हणाले. सतत होणारी नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना यावर्षी मोफत बी बियाणे देऊन पेरणीचा मार्ग सुकर करण्याचा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं घेतला आहे. या योजनेचा शुभारंभ स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आणि यंत्रमाग महामंडळाचे अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी बुलडाणा जिल्ह्यातल्या रायपूर इथल्या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील संगीता शिरसाट यांना मोफत बी बियाणे देऊन केला. पेरणीचा हंगाम तोंडावर आल्यानं पेरणीसाठी पैसे कुठून आणावेत हा प्रश्न भेडसावत असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मोफत बी बियाणे दिल्यानं दिलासा मिळाल्याचं संगीता शिरसाट यांनी सांगितलं. शेतीचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीनं माती परीक्षण करणं केव्हाही फायदेशीरच. अकोल्यात हा प्रयोग राबवण्यात आला असून तो यशस्वी होण्याच्या वाटेवर आहे.
रासायनिक खतांचा बेसुमार वापर आणि त्यामुळे बिघडत चाललेला जमिनीचा पोत ही सर्रास अनुभवायला येणारी गोष्ट. चांगलं रुजवलं तर चांगलंच पिकतं हे खरं, पण रुजवलेलं बहरण्यासाठी कोणत्याही गोष्टीचा पाया भक्कम असणं तितकंच गरजेचं. हे जाणून अकोलावासियांनी माती परीक्षण करण्याचा निर्णय घेतला. मातीचं आरोग्य तपासण्यासाठी अकोल्यात माती परीक्षण प्रक्रियेला गती आली असून गेल्या 1.5 महिन्यात 700च्या वर ठिकाणी माती परीक्षण करण्यात आलंय. ही आकडेवारी गेल्या 2 वर्षातला उच्चांक असल्याचं म्हटलं जात आहे. अकोला जिल्हा मृदा तपासणी प्रयोगशाळा मातीचे हे परीक्षण करत असून मातीतील नत्र, स्फुरद, पालाश यांची टक्केवारी काढून जमिनीचा पोत ओळखून बळीराजानं नियोजन कसं करावं याबाबतचं मार्गदर्शन अकोला जिल्हा मृदा तपासणी प्रयोगशाळा करणार आहे. पेरणीपूर्वी माती परीक्षणाचा अहवाल शेतकऱ्यांच्या हाती देण्याचा या प्रयोगशाळेचा प्रयत्न आहे.
माहितीच्या आधारे आपण GPKVनी ज्या शिफारशी केलेल्या प्रत्येक क्रॉप वाईज त्याप्रमाणे आपण खताची जी डोजेस आहेत त्याला आपण कमी किंवा जास्त करू शकतो, ज्यामुळे शेतकऱ्यांचा खतावर होणारा जो खर्च आहे तो आपण वाचवू शकतो यामुळे.
माती परीक्षण हे आम्हाला म्हणजे जमिनीची पोत वाढवण्यासाठी बा काय काय कसं काय यावर्षी काय पेरलं आणि पुढच्या वर्षी काय पेरावं यासाठी ते माती परीक्षण आम्ही करून घेतो. चार वर्ष अगोदर केलं होतं, 2010मध्ये 5 वर्ष झाले. त्याच्यावर आमचे उत्पादनात फरक पडला होता, शेतीच्या उत्पादनात फरक जास्तीत जास्त पडला होता.
मेहनत, वरुण राजाची मिळणारी साथ आणि जिल्हा मृदा तपासणी प्रयोगशाळेचं लाभलेलं मार्गदर्शन यांच्या बळावर बळीराजाचं शिवार फुलणार हे मात्र निश्चित.
वळूया पुढच्या शेतीच्याच बातमीकडे. पावसाचं आगमन होताच शेतीच्या कामांना सुरुवात होते. त्यातलं महत्त्वाचं काम म्हणजे पेरणी. राज्यात पावसाच्या आगमनामुळे शेतकरी आनंदी झाले असून नव्या पेरणीच्या कामाला जोमानं सुरुवात झाली आहे.
पावसानं दमदार हजेरी लावली असून आतापर्यंत 58 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात पालम, पूर्णा, सेलू, गंगाखेड या तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला. मात्र पेरणीसाठी आणखी पावसाची आवश्यकता आहे. त्यामुळे दुबार पेरणीचं संकट टाळण्यासाठी शेतात पुरेशी ओल निर्माण होईपर्यंत पेरणी न करण्याचा सल्ला कृषी तज्ज्ञांनी दिला आहे. गडचिरोली जिल्ह्यातही मान्सूनचं आगमन झालं असून पावसामुळे सुखावलेल्या शेतकऱ्यांनी शेतीच्या कामाला सुरुवात केली आहे. मृग नक्षत्राच्या प्रथम चरणातच यंदा समाधानकारक पाऊस झाल्यानं वाशिम जिल्ह्यातला शेतकरी सुखावला असून खरीपाच्या पेरणीला उत्साहात सुरुवात झाली आहे. पाऊस यंदा लवकर सुरू झाल्यामुळे कपाशीचा पेरा यंदा वाढण्याची शक्यता शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे.
बी बियाणं आणि खतांच्या खरेदीकरताही शेतकऱ्यांची लगबग दिसत आहे. एकीकडे पावसाच्या आगमनामुळे शेतकरी सुखावला असला तरी जालना जिल्ह्यात बदनापूर इथं झालेल्या जोरदार अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांनी नव्यानं केलेल्या पेरणीला फटका बसला आहे. याशिवाय नव्यानं बांधण्यात आलेले बंधारे फुटल्यामुळे शेकडो हेक्टरच्या जमिनीवरील करण्यात आलेल्या पेरण्या आणि बी बियाणं वाहून गेलं आहे. परिणामी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता पुन्हा पेरणी करावी लागणार आहे.
विवाहानंतर प्रत्येकाचा संसार सुखाचा होतोच असं नाही. पती पत्नीमध्ये जर विसंवाद होऊ लागला तर त्याचं पर्यवसान एकमेकांपासून फारकत घेऊन वेगळं होण्यापर्यंत होतं. मात्र योग्य वेळी त्याचं समुपदेशन केलं तर मात्र पती पत्नीच्या संसाराचा गाडा पुन्हा रुळावर येतो.
मंगळवेढा तालुक्यातील मारापूर गावातील अर्चना आणि दत्ता सोलनकर यांचं लग्न 3 वर्षांपूर्वी झालं. मात्र दत्ताचं दारूचं व्यसन, कामावर न जाणं, अर्चनाला मारहाण याला कंटाळून अर्चनाने माहेर गाठलं. त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली आणि त्यांनीही दत्ताला समजावण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग न झाल्याने गोष्ट अखेर घटस्फोटापर्यंत येऊन पोचली. मंगळवेढा पोलीस ठाण्यात जेव्हा हे प्रकरण गेलं तेव्हा महिला बालविकास अंतर्गत माता बालक उत्कर्ष प्रतिष्ठानमार्फत चालवण्यात येणाऱ्या समुपदेशन केंद्रात प्रथम पोलिसांनी हे प्रकरण पाठवलं. तिथल्या समुपदेशकांनी त्या पती पत्नींशी चर्चा करून त्यांच्या तक्रारी समजावून घेतल्या. मग त्यांच्या नातेवाईकांशी चर्चा करून अर्चना आणि दत्ताला जीवनाचा अर्थ समजावून सांगितला. जर दोघे वेगळे झाले तर त्याचा वाईट परिणाम पुढील आयुष्यावर कसा होईल हे समजावून सांगितलं.
नवरा दुर्लक्ष करतो, व्यसनामुळे होणारा त्रास, नवऱ्याचे विवाहबाह्य संबंध असणं, सासू सासऱ्यांपासून होणारा शारीरिक मानसिक त्रास, मुलीच झाल्या, मुलगा होत नाही, या विविध प्रकारच्या केसेस नोंद होतात.
एक महिन्याच्या समुपदेशनानंतर अर्चना आणि दत्ता यांच्या संसाराची घडी नीट बसवण्यात त्यांना यश आलं आहे. सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर, सोलापूर, बार्शी, मंगळवेढा इथे महिला समुपदेशन केंद्र यशस्वीपणे सुरू आहेत आणि त्यांनी समुपदेशनाच्या माध्यमातून शेकडो उसवलेले संसार नीटपणे उभे केले आहेत.
भाजपा प्रणित सरकार सामान्यांच्या प्रश्नांना बगल देऊन केवळ उद्योगपतींना फायदेशीर ठरतील अशी धोरणं राबवत असल्याचा आरोप भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या पोलिट ब्युरोच्या सदस्या सुहासिनी अली यांनी नागपुरात केला. इथं महिला मेळाव्यासाठी त्या आल्या होत्या. त्यानंतर एका पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हा आरोप केला. या सरकारची धोरणं देशाला घातक असून इतर राज्यांच्या आगामी निवडणुकांमध्ये भाजपाला त्याचा फटका बसेल असं त्या म्हणाल्या. आगामी काळामध्ये कमी वेतन आणि जास्त काम अशी नीती राबवण्याचं षडयंत्र भाजपा आणि उद्योग जगत संयुक्तपणे रचत असल्याचंही त्या म्हणाल्या.
आंतरराष्ट्रीय घर कामगार दिवसानिमित्त महाराष्ट्र राष्ट्रीय घर कामगार संघाच्या वतीनं मुंबईमध्ये परळच्या महात्मा गांधी सभागृहामध्ये घर कामगारांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. माजी गृहनिर्माण राज्यमंत्री सचिन अहिर यांच्या पुढाकारानं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सरकारनं कायद्यानुसार ज्या योजना संमत केल्या आहेत त्यांचा फायदा घेण्यासाठी घर कामगारांनी पुढे यावं असं आवाहन सहाय्यक कामगार आयुक्त चंद्रकांत राऊत यांनी यावेळी केलं. संघटनेचे सरचिटणीस गोविंद मोहिते आणि आंबेडकर श्रम संशोधन संस्थेचे संचालक GB Gawade यांचीही यावेळी भाषणं झाली. शालेय विद्यार्थ्यांच्या दप्तरांचं ओझं कमी करण्याच्या उद्देशानं पुण्यातल्या महाराष्ट्र कॉस्मॉपॉलिटन एज्युकेशन सोसायटीच्या शाळेनं छलांग या महत्वाकांक्षी बुकलेस पायलट प्रोजेक्टला सुरुवात केली आहे. या उपक्रमाची सुरुवात संस्थेचे अध्यक्ष PA Inamdar आणि नॅशनल कौन्सिल फॉर उर्दू लँग्वेजचे संचालक सय्यद करीम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज झाली. या उपक्रमाअंतर्गत इंग्रजी माध्यमातल्या 7वी आणि 8वी इयत्तेतल्या विद्यार्थ्यांना ई-टॅब देण्यात येतील. या टॅबमुळे सर्व विषयांचा अभ्यासक्रम लोड करण्यात आला असून हे टॅब चार्ज करण्याची सोय वर्गामध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहे. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना परीक्षाही टॅबच्या माध्यमातून देता येणार आहे. International collectors society of rare आयटम्सच्या वतीनं पुण्यात जगभरातल्या वैशिष्ट्यपूर्ण वास्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. प्रसिद्ध शिल्पकार विवेक खटावकर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. वेगवेगळी खनिजं, भिंतीवरची घड्याळं, विविध प्रकारच्या मूर्ती, खेळण्यांचे प्रकार, त्याचप्रमाणे राजा रवी वर्मा यांची चित्र, मोटारगाड्यांची प्रमाणित रूपं यासारख्या विविध गोष्टी या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आल्या आहेत. या प्रदर्शनामध्ये 15 संग्राहकांनी सहभाग घेतला आहे. 19 जूनपर्यंत कलाप्रेमींना हे प्रदर्शन पाहता येणार आहे. वाढत्या स्त्री भ्रूण हत्येमुळे मुलींची कमी होणारी संख्या लक्षात घेऊन शासनानं सुकन्या समृद्धी योजनेला सुरुवात केली. या योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यातल्या टाकळी ग्रामपंचायतीनं गावातल्या मुलींच्या नावानं विम्याचा पहिला हप्ता भरण्याचा निर्णय घेतला. या स्तुत्य उपक्रमाचं जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होत आहे.
जळगाव जिल्ह्यातल्या चाळीसगाव शहरापासून 16 किलोमीटर अंतरावर असलेलं टाकळी हे 6000 लोकवस्तीचं एक छोटंसं गाव. या लहानशा गावानं मात्र स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी मोठं कौतुकाचं पाऊल उचललं आहे. केंद्र शासनाच्या सुकन्या योजनेअंतर्गत यावर्षीपासून गावात जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलीचा विमा उतरवण्याचा निर्णय टाकळी ग्रामपंचायतीनं घेतला आहे.
या वर्षापासून आम्ही सुकन्या योजनेत भाग घेऊन 29 मुलींचा विमा उतरवलेला आहे. यापुढे जन्माला येणाऱ्या गावातल्या प्रत्येक मुलीचा विमा ग्रामपंचायत उतरवणार आणि सुकन्या योजनेत आम्ही कायमस्वरूपी लाभ देत राहणार आहोत.
या उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायतीच्या वतीनं मुलीला जन्म देणाऱ्या मातांचा साडीचोळी देऊन सत्कार आणि मुलीच्या नावानं 25,000 रुपयांचा विमा उतरवण्यात येणार आहे. 2013-14 या वर्षात आतापर्यंत 16 मुलींचा विमा उतरवण्यात आला असून 29 मुलींच्या नावे विम्याचा पहिला हप्ता 1,000 रुपये याप्रमाणे टपाल खात्यात गुंतवणूक करण्यात आली आहे. कन्यादर वाढवण्यासाठी टाकळ ग्रामपंचायतीनं राबवलेला हा उपक्रम कौतुकास्पद तर आहेच, शिवाय इतर गावांसाठीही प्रेरणादायी आहे हे मात्र निश्चित.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. भारताला आधुनिक स्थापत्यशास्त्राची ओळख करून देणारे प्रसिद्ध वास्तुरचनाकार चार्ल्स कोरिया यांचं काल रात्री मुंबईत प्रदीर्घ आजारानं निधन झालं. ते 84 वर्षांचे होते. भारत स्वतंत्र झाल्यानंतर देशात महत्त्वाच्या वास्तू उभारण्यामध्ये कोरिया यांचं मोलाचं योगदान आहे. अहमदाबादचं महात्मा गांधी स्मारक तसंच मध्य प्रदेश विधानभवनाची इमारत या कोरिया यांच्या वास्तुशास्त्राचे उत्तम नमुने आहेत. नवी मुंबई शहर उभारणीच्या वेळी त्यांनी मुख्य वास्तुरचनाकार म्हणून काम पाहिलं. शहरीकरणासाठी नेमण्यात आलेल्या राष्ट्रीय आयोगाचे ते पहिले अध्यक्ष होते. परवडणाऱ्या घरांसाठीची पहिली योजना चार्ल्स कोरिया यांनीच मांडली. शहरांच्या नियोजनामध्ये त्यांचा हातखंडा होता. त्यांच्या या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल कोरिया यांना 1972 साली पद्मश्री तर 2006 साली पद्मविभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. चार्ल्स कोरिया यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे अनेक पुरस्कार मिळाले. 1 सप्टेंबर 1930 रोजी सिकंदराबाद इथं जन्मलेल्या कोरिया यांचं महाविद्यालयीन शिक्षण मुंबईच्या सेंट झेवियर्स महाविद्यालयामध्ये झालं. त्यानंतर त्यांनी मिशिगन, मॅसेच्युसेट विद्यापीठामध्ये उच्च शिक्षण घेतलं. 1984 साली त्यांनी मुंबईत अर्बन डिझाईन रिसर्च इन्स्टिट्यूट स्थापन केलं. चार्ल्स कोरिया यांच्या अनेक वास्तुरचनांमधून कोरिया कायम स्मरणात राहणार आहेत. एक आदर्श सुधारणावादी, बुद्धिवादी, तत्वज्ञ, समाजसुधारक, थोर विचारवंत, विद्वान प्राध्यापक असं बहुआयामी व्यक्तिमत्व लाभलेल्या गोपाळ गणेश आगरकर यांची आज 120वी पुण्यतिथी.
गोपाळ गणेश आगरकर समता, बुद्धिवाद यांचा आग्रह धरणारे एक द्रष्टे समाज सुधारक. 14 जुलै 1856 रोजी सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातल्या टेंभू या गावात त्यांचा जन्म झाला. पुण्यातल्या डेक्कन महाविद्यालयातून 1878 मध्ये त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केल्यानंतर शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं कार्य केलं. निबंधमालाकार चिपळूणकर आणि स्वतः आगरकर यांनी 1880 रोजी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. 1884 रोजी डेक्कन एज्युकेशन सोसायटी तर 1885 मध्ये फर्ग्युसन महाविद्यालयाची स्थापना करून त्यांनी शिक्षणाचा अधिकाधिक प्रसार केला.
लोकमान्य टिळकांच्या संपर्कात आल्यावर केसरी या दैनिकाच्या पहिल्या संपादक पदाची जबाबदारीही आगरकर यांनी स्वीकारली. कोल्हापूर संस्थानचे दिवाण वासुदेव बर्वे प्रकरणात टिळक आणि आगरकर यांना डोंगरीच्या तुरुंगात शिक्षा भोगावी लागली होती. मात्र सामाजिक सुधारणा आधी की राजकीय सुधारणा आधी या वादामुळे टिळकांशी मतभेद झाल्यावर आगरकरांनी केसरीचं संपादकपद सोडलं. सामाजिक सुधारणांवर अधिक भर देणारे आगरकर यांना जाती संस्था, अस्पृश्यता, बालविवाह यासारख्या प्रथा अमान्य होत्या. समाजाची सर्वार्थाने प्रगती करण्याच्या दृष्टिकोनामध्ये अडसर ठरणाऱ्या रूढी परंपरांचा त्याग करण्याची समाजानं तयारी ठेवावी, शक्य असल्यास कायद्याच्या माध्यमातून त्या रद्द कराव्यात असं त्यांचं मत होतं. त्यांच्या या पुरोगामी आणि आधुनिक विचारसरणीमुळेच त्यांना तत्कालीन कर्मठ समाजाचा विरोध पत्करावा लागत होता. सनातनी लोकांनी त्यांची जिवंत असतानाच काढलेली अंत्ययात्रा त्यांना पाहावी लागली होती. अखेर वयाच्या अवघ्या 39व्या वर्षी त्यांचं अस्थमाच्या आजारानं निधन झालं. एक आदर्श सुधारणावादी, बुद्धिवादी, तत्वज्ञ, विद्वान प्राध्यापक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या थोर विचारवंताच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.
मुंबई क्रिकेट संघटनेची द्वैवार्षिक निवडणूक आज होत आहे. या निवडणुकीमध्ये पहिल्यापासूनच राजकारण्यांचा लक्षणीय सहभाग राहिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, बाळ म्हाडदळकर गट आणि क्रिकेट फर्स्ट यांच्यात सरळ सरळ लढत होणार आहे. अध्यक्षपदासाठी शरद पवार आणि डॉक्टर विजय पाटील हे दोघं रिंगणात आहेत. भाजपा आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी निवडणुकीमध्ये उडी घेतल्यानं ती आता रंगतदार होणार हे निश्चित झालं आहे. शिवसेनेनं डॉक्टर विजय पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. उपाध्यक्षपदासाठी भाजपाकडून आशिष शेलार तर शिवसेनेकडून प्रताप सरनाईक आपापलं नशीब आजमावतील. दक्षिण, मध्य, पूर्व आणि ईशान्य भारतामध्ये आतापर्यंत पहिल्या टप्प्यातल्या सर्वसामान्य मर्यादेच्या 13% अधिक पावसाची नोंद झाल्यानं बळीराजा सुखावला आहे. 1 जून ते 15 जून या काळात सर्वसाधारणपणे 61.4 मिलीलीटर इतका सरासरी पाऊस होतो. यंदा मात्र तो 69.6 मिलीमीटरवर पोहोचला आहे. 5 दिवस विलंबानं आगमन झालेल्या मान्सूननं आता चांगलाच वेग घेतला असून केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडूनंतर पावसानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दमदार हजेरी लावली आहे. आज दिवसभरामध्ये पुणे आणि मुंबई परिसरामध्ये पावसाच्या काही सरी पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. येत्या 24 तासामध्ये कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. द्विपक्षीय सुरक्षा सहकार्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि परराष्ट्र सचिव 2 दिवसांच्या म्यानमार दौऱ्यावर. राज्यातल्या काही रिक्षा चालक मालक संघटनांचा आज राज्यव्यापी संप, अनेक ठिकाणी नागरिकांचे हाल. छगन भुजबळ यांच्या विरुद्ध अंमलबजावणी संचालनालयाकडून 2 गुन्हे दाखल.
भारताला आधुनिक वास्तुरचनेची ओळख देणारे चार्ल्स कोरिया काळाच्या पडद्याआड. आणि मुंबई क्रिकेट संघटनेची आज द्वैवार्षिक निवडणूक, शरद पवार विरुद्ध विजय पाटील यांच्यात थेट चुरस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.